व्यंकटेश स्तोत्राचे गूढ रहस्य. व्यंकटेश स्तोत्र हे भगवान व्यंकटेश, श्री व्यंकटेश्वर यांची स्तुती करणारे एक अत्यंत प्रभावी आणि पवित्र स्तोत्र आहे. हे स्तोत्र मार्कंडेय ऋषींनी रचले आहे आणि असे मानले जाते की या स्तोत्राच्या पठणाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. स्तोत्रातील रहस्य आणि आध्यात्मिक महत्त्व. एक. सर्व पापांचा नाश करणारे. व्यंकटेश स्तोत्राचे नियमित पठण केल्याने भक्तांचे पाप क्षीण होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. श्री व्यंकटेश्वर हे कलियुगातील प्रधान देव मानले जातात आणि त्यांच्या स्तोत्राचा जप कलियुगातील सर्व समस्यांवर उपाय मानला जातो. दोन. श्रीनिवासाची महती. व्यंकटेश म्हणजेच shrinivas, जे लक्ष्मी देवीचे निवासस्थान आहेत. हे स्तोत्र लक्ष्मी देवीला प्रसन्न करून धन, समृद्धी आणि शांती देणारे आहे. तीन. मोक्ष प्रदान करणारे. असे मानले जाते की जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र म्हणतो त्याला मृत्यूनंतर वैकुंठधामात स्थान मिळते. विशेषतः श्रावण मास, कार्तिक मास, गुरुवार आणि शनिवारच्या दिवशी याचे पठण केल्यास अत्यंत शुभ फळ प्राप्त होते. चार. विशेष ज्योतिषीय प्रभाव. गुरु आणि शनी यांच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसाती, राहू केतूचे दोष किंवा पितृदोष असतो, त्यांच्यासाठी हे स्तोत्र अत्यंत फायदेशीर आहे. विशेष महत्त्वाच्या तिथी आणि दिवस. शनिवार आणि गुरुवार श्री व्यंकटेश्वरांचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया, एकादशी, पौर्णिमा या दिवशी पठण केल्यास विशेष फलप्राप्ती होते. व्यंकटेश चतुर्थी, अश्विन शुद्ध चतुर्थी या दिवशी व्रत आणि स्तोत्रपठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पठणाची योग्य पद्धत. सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून श्री व्यंकटेश्वराच्या प्रतिमेसमोर दीप लावून स्तोत्र पठण करावे. हे अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण केल्यास विशेष फलप्राप्ती होते. योग्य संकल्प आणि श्रद्धेने केलेले पठण मानसिक शांती, समृद्धी आणि मोक्ष प्राप्तीचे साधन आहे. निष्कर्ष. व्यंकटेश स्तोत्र हे श्री विष्णूची कृपा मिळवण्याचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जीवनातील अडथळे, आर्थिक समस्या, आरोग्याच्या तक्रारी, मानसिक तणाव यावर हे स्तोत्र रामबाण उपाय मानले जाते. जो कोणी हे श्रद्धेने आणि नियमित म्हणतो त्याला भगवान व्यंकटेश्वराची कृपा लाभते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. श्री व्यंकटेशाय नमः.